तसं इथं उल्लेख केला का पिचड साहेबांनंतर ही संपूर्ण जबाबदारी मी सांभाळावी असं तुम्ही मंडळीने जे काही सांगितलं, तर मला पिचड साहेब आजारी होण्याच्या अगोदर दोन तारखेला ज्या वेळेला मी आंदोलन केलं त्या दिवशी पिचड साहेब माझ्या बरोबर होते. तीन तास रणरणत्या उन्हात ते माझ्या बरोबर बसले आणि वैभव भाऊला सांगितलं, याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना याला सांभाळावं लागेल. आणि मला सांगितलं की समाज रक्षणाची जबाबदारी आता याच्यानंतर माझे म्हणून तुझ्याकडे येईल, तू सांभाळ, अशा पद्धतीने सांगितलं. नाही, सात आठ दिवसांतच साहेबांची प्रकृती खराब झाली. दोन तीन वेळा गेलो, पण आता आज जेव्हा फोनवर विचारलं तर साहेबांचे कोमात होते सतरा अठरा दिवस. आता त्यांची डोळ्यांची उघडझाप त्या ठिकाणी होते. आपण सर्व मिळून परमेश्वराला प्रार्थना करू की साहेबांना पुन्हा उभारी दे, आम्हाला मार्गदर्शन करून दे, अशा पद्धतीने प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आपल्याला आमदार अतुल भाऊंच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं ते खरं आहे. मी माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत विधानसभेचा उपाध्यक्ष झाल्यानंतर एकशे त्र्याण्णव काहीतरी बैठका घेतल्या, त्या वेगवेगळ्या विषयांसाठी घेतल्या. परंतु ज्या वेळेला समाजाच्या आदिवासींच्या म्हणून जेव्हा आपल्या बैठका घेतो त्यावेळेला कधीही न विसरता अतुल भाऊंना फोन केला असेल तर कधीच कुठलं कारण न सांगता प्रत्येक बैठकीला त्या हजर राहिले. याचा प्रोसिडिंग प्रोसिडिंग आहे ना, कारण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. निव्वळ आपणच या मतदारसंघात आदिवासी आहोत असं नाही आणि त्या आपले आमदार आहेत असं नाही. एकूण झिरो ते वीस टक्के लोक मतदारसंख्या असलेल्या आपल्या राज्यात बहात्तर मतदारसंघ, परंतु बहात्तर मध्ये पंचवीस जे काही आहेत आपले आमदार, आदिवासी आमदार सत्तावीस आहेत. मला पंचवीस, पण आपण त्यांना दोन यांना बोगस म्हणतो ना.
नसेल तर ते पंचवीसच आपण ग्राह्य धरतो. आणि मग त्याची दोन जे अनुपस्थित राहतात त्याच्यात दोन भर टाकतो. आपले बरेच आमदार येतात बिचारे, काहींना लांबून यावं लागतं, विदर्भातून यावं लागतं, त्यांना इमर्जन्सी ठरवलं ते येत नाही. पण नंतर येऊन का होईना मला त्या विषयावर, समाजाच्या हिताच्या विषयावर पाठिंब्यासाठी सही करून देतात. पण बेनके साहेबांनी सुनील अण्णा हे फोन केला का अडीच तास पोहोचून जातात. आणि मग मी हे जवळचे म्हणून तरुण दगडे म्हणून, कारण बाकी थोडेसे म्हातारे आहेत जी साहेबासारखे, त्यांना तेवढा लांब येणं शक्य होत नाही. हे ताबडतोब त्या ठिकाणी हजर होत असतात आणि प्रत्येक वेळेला हे दोघ जण शंभर टक्के असणार म्हणजे असणार. आणि मग त्यांनी सांगितलं जेही बजेट होतं, आदरणीय दादा, हे तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहित आहे, दादा फणस आहे, फणस, फणसाच्या अंगी काटे, आता अमृताचे साठे. वरती ते खरबड दिसत, काटे दिसतात, आज जर बघितलं तर शुगरवाल्यांचं तर कामच नाही. एवढा बवाल, एवढा सांभाळून घेणार माणूस, आणि त्याच्यातही सगळ्यांनाच त्यांच्यापर्यंत जाता येतं आमदारांपैकी असंही म्हणता येणार. आम्ही एवढे दिवस झाले एवढे जवळ नाही गेलो. हे बहात्तर आमदार आमच्या इकडं गेले. आता मला विचारत होते तुम्हाला किती पैसे मिळाले, तर मला एकवीसशे बावीसशे कोटी मिळाले. आणि यांना किती मिळाले?
तेहतीसशे.
तेहतीसशे कोटी. मग कमी तुला तेच काय नेमकं समजायचं, तर एक स्वभाव असतो त्याच्यात त्यांना बऱ्याच गोष्टींना मी त्यांची मदत घेतलेली आहे. शहरातल्या सगळ्या साधारण आमदारांच्या उपस्थितीसाठी खूप निर्णय चांगल्या पद्धतीचे आपल्या समाजासाठी घेतले, इतरांसाठी सुद्धा घेतले, सरकारनं निर्णय घेतले. पण काही निर्णय हे आदिवासींसाठी घेत असताना पहिलं प्राधान्यानं त्या ठिकाणी आम्हाला विचारलं जातं. याचा आम्हाला त्या महायुतीच्या सरकारचा सार्थ अभिमान आहे. विचारतात विचारतात म्हणजे मी तसा तेवढा कमी बोलत असेल, दिसायला साधा असेल, पण मी सुद्धा एवढा साधा नाही.
प्रत्येक गोष्टी विचारतात मला. मग त्यावेळेला मी बऱ्याच बाबींसाठी त्या ठिकाणी प्रयत्न केलाय, त्याच्यात यश आलंय. त्यात आदिवासी विभागाने ठक्कर बाप्पा योजनाची काही लागू केली. जेव्हा योजना सुरू झाली त्या दिवसापासून आजपर्यंत म्हणजे मागच्या वर्षापर्यंत एकतीस लाख पस्तीस हजार रुपये शेवटचा मापदंड होता. त्याच्यावर छत्तीस हजार सुद्धा जास्त होत नव्हते, म्हणजे एक हजार सुद्धा वाढत नव्हते. पण मग आम्ही सांगितलं का दादा हे एवढ्या दिवसाचं जे काही एकतीस लाख पस्तीस हजार आहे, इकडं पंच्याहत्तर रुपयाची सिमेंट साडेचार साला झाली, त्याच्यावर ठक्कर बाप्पा सुरू झाला होता. तेव्हा पाचशे साडेपाचशे मीटर रस्ता व्हायचा. आता पन्नास साठ मीटर रेट वाढले. आताच्या वेळेला आमदार साहेबांना आवर्जून मी सांगितलं होतं प्रकल्प कार्यालयात कोणीतरी पीए पाठवा, अगदी तो तुमचा हक्काचा माणूस प्रकल्प अधिकारी आहे, यांचा हक्काचा होता, पण तुम्हाला फार पोटावर मग एवढ्या माणसांना कदाचित ओळखायला आला असेल का ते तुमचे माझे जावई गायकवाड. त्यांना काय वाटत होतं काय माहिती, तो माणूस आज नाही नऊ वर्ष जेवणगावला होते, पण त्यांना नऊ वर्षात कोणाला कळू दिलं नाही का हिजरो सांगत नव्हतं ते. मग यांना मी सांगितलं तुम्ही हक्काने जा, तुमचे पीए पाठवा, त्यांच्याकडून कामं करून घ्या. बघितलं पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे या घोडेगाव प्रकल्पात स्ट्रॉबेरीच्या प्रोजेक्टवर आंबेगावमध्ये आपल्या व्यक्ती असं माहित नाही, पण ते स्ट्रॉबेरीच्या शेजारी राहणारा माणूस आहे, त्यांनी केलं. पारधी समाज, पारधी समाजाला आजही चोर म्हणूनच समजवतात. तो आपलाच आहे आदिवासी, फक्त त्याच्या मानेवर शिक्का आहे चोर. पण त्याला जर आम्ही आपण जर योग्य वळणाला नेलं तर नगरमधल्या मुलांनी गुळाचा कारखाना टाकलाय, गुळाचा कारखाना, मुरघास विकतात. हे आपण जेव्हा त्यांना जसं हे तुम्हाला मार्गदर्शन करतात किंवा तुमच्या अडचणीला धावून येतात, असं कोणीतरी आपलं असलं पाहिजे ज्याला आपण आपलं म्हणायचं. काय जातीनं आहे, कोण आहे, याच्यापेक्षा ते आपलं आहे, अशा पद्धतीने आपण त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. जसं ते आता सांगत होते, माणसाच्या डोक्यात गाठे येते का मी आदिवासी आहे असे सांगणारे हे पहिले छत्रपती असतात. पहिले कारण महाराजांना मावळे आदिवासी कसं आम्ही तुमच्या बरोबर मावळे, तुम्ही चिंता करू नका. मला आज सकाळपासून अनेक फोन आले, पण त्यांनी एक समाधानाने सांगितलं, तुम्ही गेलं पाहिजे, लोकांना तुम्हाला बोलवलंय, तुम्ही गेलं पाहिजे. त्यांनी मला अडवलं नव्हतं आणि त्यांचा स्वभावही वेगळाच आहे, माणूस चांगला आहे. धनगर आरक्षणावर फक्त पहिला आदिवासींना सपोर्ट करणारा आमदार. आमच्या आमच्या ज्या काही आपल्या ज्या संघटना आहेत त्याच्यापैकी अनेक संघटनांनी मला सांगितलं, बिरसा ब्रिगेड मला सांगितलं, साहेब आहे आमचं आमचा आमचा संघटनांमध्ये काही ठेवी जागा असली पण त्या माणसाविषयी तुम्ही गेलात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणणार नाही. त्यांना मी सांगितलं, बाबा असं आहे, राज्याचं नेतृत्व करायला मला सांग. बऱ्याच ठिकाणी आता माझ्या मतदारसंघात सांगत असतात, साहेब मला आम्ही निवडून देऊ, तुम्हाला आदिवासी विकास मंत्रीच करू. माझं म्हणणं आहे, आदिवासी विकास मंत्री माझ्या मतदारसंघातले लोक नाही करणार, त्याला हे आमदार लागतील. हे समजा कसाही निवडून आलो तुम्हाला कोण आदिवासी विकास मंत्री, मग त्याला पुन्हा मी सांगत असतो, कारण मी आदिवासी विकास मंत्री आहे म्हणूनच मला म्हणजे मी आदिवासी असल्यामुळे मला आदिवासी विकास मंत्रीच फक्त करायचं का? मग दुसरं मंत्रीपद आदिवासी नाही सांभाळू शकत काय? अर्थात राज्य सांभाळलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सांभाळले, तर एखादं चांगलं खातं सांभाळू शकतो. तर मग काय सांगतात, सगळ्यात श्रीमंत खातं. फक्त या सांगतो ऐकतो, श्रीमंत खातं खरंच आहे, पण श्रीमंत खातं ते प्रॅक्टिकली उतरावं लागतं. जे ह्या सगळ्यांना खाली बसून लिहून द्यायचे मुद्दे, घोषणांचा मुद्दे, यांना एखादा मुद्दा, विरोधी पक्षांना काही आपल्या आमदारांना मुद्दा द्यायचा. तर त्रेपन्न वेळा बजेट आदिवासी विभागाचा त्रेपन्न वेळा, तीन वेळा प्लस आहे, बाकीच्या पन्नास वेळा मायनस. पैसा आहे तुम्हाला लय पैसा, पण ते पन्नास वेळा मायनस आहे तर मग लय पैसा कसा? पण जेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून उठाव केला आणि सांगितलं होतं, आम्ही याचिका दाखल करू, पन्नास वेळा एवढे पैसे आमचे राहिलेत ना, आकडा मला सुद्धा वाचता येत नाही, एवढा मोठा झाला.
तेव्हा फडणवीस साहेब वित्तमंत्री होते. फडणवीस साहेबांनी मान्य केलं की सात आठ दिवसात मागचे नाही पण मागं वर्षाचे तुम्हाला पैसे दे. त्याच्यानंतर अजितदादा वित्तमंत्री झाले, दिले आता पैसे, पण पूर्ण पैसे दिले, पॉईंट वीस टक्के पैसे राहिले होते, पॉईंट वीस टक्के पॉईंट वीस टक्के सुद्धा सोडले नाही आम्ही सगळे, नाही सोडले. आता पॉईंट वीस टक्के पैसे म्हणजे किती झाले? चार हजार कोटी झाले. या एकूण बजेटच्या पॉईंट वीस टक्के चार हजार कोटी झाले, घेतले आम्ही. म्हणून साहेबांना सुद्धा तीस जी कामं असतील ती चौपटची मला वाटतं राहून गेली, पण ती कामं साहेबांना मिळाली. आश्रम शाळेसाठीचे पैसे साहेबांना मिळाले. म्हणजे जो रुपया मला मिळाला असेल जेवढाच रुपया त्यांना सुद्धा मिळाले. त्याच्यामुळं तुमच्यावर कुठंच अन्याय होणार नाही याची खात्री जबाबदारी मी मुख्यमंत्री हो ना कदाचित असंही होईल, मला तुम्ही मंत्री करा आणि मला यांना मंत्री करावं लागेल एखाद्या, कारण आम्ही एका जिल्ह्यात नाही, एका जिल्ह्यात आम्ही दोघं राहिलो असतो तर एकच मंत्री झालो असतो. आम्ही दोघंही मंत्री होऊ शकतो तुमचे, पण निवडून द्याल तेव्हा. निवडून देताना सुद्धा निवडून येतो माणूस. मी एकोणऐंशी मतांनी आलोय एकदा, एकोणऐंशी मतांनी निवडून येण्याचं सुद्धा त्याचं मेरिट किती आहे तशाच पद्धतीनं घेतलं जातं. म्हणून मतांची टक्केवारी वाढवली पाहिजे. कारण मला एक समज, ग्रामपंचायतीला मतदान होतं पंच्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के लोकसभेला मतदान पुन्हा दहा टक्के मागे, विधानसभेला सभेला तर वीस टक्के मागे, आणि सरपंच पंच्याण्णव टक्के. जर समजा ह्या आमदारांनी काही नाही आणलं तर सरपंचाला काय देता येईल त्यांची बोला. मग जो आणतो हे वाडे सरपंच माझाही पुर आहे, तो वाडकी आहे आणि हे स्वयंपाकी आहे. स्वयंपाक्याने स्वयंपाक केलं तर वाड्याला वाढता येईल, नसं तर तो काय करेल? ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला विचारात घ्याव्या. दिशाने त्यांनी घड्याळ सांगितलं. मला वाटतंय तुम्ही किती उमेदवार आहेत? अकरा अकरा. घड्याळही तुम्हाला समजतं सगळ्यांना, नावही सगळ्यांना माहित आहे. आणि माझं तर मत आहे, डोळे लावून गेला ना तरी हा फेटा दुसरा कोणाचाच नाही.
आता आणून फेट्यावर त्या समोर दाबलं. जसं माझं टोपीवाला मी एकटाच आहे, मी कोणालाही सांगतो अरे तुम्ही काहीच म्हणू नका, टोपी पहा, एक दिवस पाहिजे, पण टोपी बाकी रोज पाहिजे, फेटा कायम आहे. त्याच्यानं जास्तीत जास्त मतदान करून घेणं आणि त्या आपल्या पार्ट्यात कसं जास्त पडेल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी मी आता सांगते. पण खात्रीनं सांगतो आमदार साहेब, मी खूप election पाहिजे, खूप मी स्वतः खूप पडत पाच election, पण तरुण वर्ग कधी पुढे नव्हता. आताच्या वेळेला तरुण वर्ग पुढे आहे. तरुण जेव्हा खवळतो ना, समुद्राच्या लाट साधारण असतो, अशी लाट त्या ठिकाणी तयार झाली. गेली ती मागची सुनामी, काही समजा नाही गेली. पण आताच सरकार किंवा केंद्रातलं सरकार ज्या पद्धतीनं सांगत होते का यांचं संविधान रद्द केलं जाईल, संविधान रद्द नाही झालं, पण आदिवासी मुर्मूताईबाई राष्ट्रपती झाल्या या सरकारने केल्या. अध्यक्ष उपाध्यक्ष या सरकारने मला उपाध्यक्ष केलं. आणि सरकार मुख्यमंत्री झालं म्हणजे थोडस थोडा वाटायला लागलं का सांगा आपलं काही आलं नाही, सरकार बदललं का काही नाही होत. मला वाटत होतं आता मला हे का आपलं चमुला बाळावर निघाले आपल्या आमदार, पण तसं नाही झालं. उपाध्यक्ष अध्यक्ष सुद्धा मी ठेवलं हेच तर. म्हणून आदिवासी गणित असलेलं सरकार म्हटलं तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे Congress एक दिवस होता, नंतर थोडे दिवस Pawar साहेबांनी गेले ते घड्याळाबरोबर गेले, आता घड्याळ दादा बरोबर आहे, आम्हाला गद्दार म्हणतात. दोन हजार चार साली सुद्धा मी किंवा मागच्या वर्षाला शिकला साहेब घड्याळाच्याच निशाणीवर होते, आणि आज काय दुसरी निशाणी आहे त्यांची, आज घड्याळाचं आहे मग गद्दारी कशी? म्हणून माझी विनंती आहे, ठक्कर बाबाचे एकवीस लाख पस्तीस हजार होते, एक कोटी रुपये केले, एकतीसच्या एकतीस पस्तीस हजार केले, पंच्याहत्तर लाख त्याच्या खाली, त्याच्या खाली पन्नास लाख, पंचवीस लाख, अशा पद्धतीने स्लॅब त्या ठिकाणी झाले. म्हणजे आपल्याला त्या गरीब गोळातली जे काही काम आहे ती करायला सरपंच लोकांना त्या ठिकाणी चांगली संधी त्या निमित्तानं उपलब्ध झाली. शबरी आवाजचं एक लाख पस्तीस हजार रुपयाचं घर आता अडीच लाख अडीच लाख होतं.
अडीच लाखाचं प्रपोजल पूर्ण अंतिम टप्प्यात आहे, केल्याशिवाय राहणार नाही. हे आमदार साहेबांच्या वतीनं मी तुम्हाला स्मारकाने त्यांनी सांगितलं. आपण राणा साहेबांचं वासाळीला त्या मिटिंगला तुम्हालाही बोलवलं होतं, तुम्ही आले थोडेसे लेट झाले होते. माणिकराव कोकाटे साहेब पण आलेच होते, प्रोसिडिंगला सही केलेलीच आहे. माणिकराव कोकाटे साहेब, मी आणि खोसकर साहेब आणि असे सुनील अण्णा वगैरे, नितीन भाऊ, अशांनी सगळी बैठक घेतली. जागतिक दर्जाचं वासाळीला त्यांचं जन्मस्थान आहे. तिथं आपण दोन अडीच हजाराचं एस्टिमेट आहे, दोन हजार दोन अडीच हजार कोटीचं एस्टिमेट आहे. तर ती कल्पना अशी आहे, I T पर्यंत तिथं व्यवस्था निर्माण करायची. दीडशे एकर जागेवर त्याला दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये आता मागच्या याच्यात साक्ष केली. सरकार आणि आदिवासी समाजाची नाळ जी आहे ती कुठंच तुटू देणार नाही आम्ही, अशा पद्धतीने तुम्हाला आम्ही खात्री देतो. या ठिकाणी खूप चांगली चांगली कामं झाली. त्याच्या आशा वर्कर्सला न्याय दिला, त्याच्यात डाटा ऑफिसरला न्याय दिला, त्याच्यात पोषण आहार शिजवणाऱ्या त्या महिलांना लाभ दिला, ग्रामपंचायत कर्मचारी दहा टक्के त्यांना न्याय दिला, सफाई कामगारांना न्याय दिला, त्याच्या बैठका मी घेतल्या होत्या. पोलीस पाटलांना मानधन पंधरा हजार केलं, याच सरकारने केलं. डॉक्टर बी एम एस चे होते, त्यांना काहीच कुठंच काही नव्हतं, त्यांना त्यांची एक कमिटी केली. पंचेचाळीस हजार मुलं आहेत. पशुवैद्यकीय डॉक्टरांचा प्रश्न होता. असे खूप चांगले निर्णय त्या ठिकाणी या सरकारने घेतले. आणि म्हणून पुढील काही ज्या काही बाबी आहेत त्या करण्याच्या दृष्टीनं आपण सगळेजण बेनके साहेबांना सहकार्य कराल अशी मी विनंती करतो. एक अतिशय नामांकित असा निर्णय झाला. ह्या ज्या ताई आहेत पोलीसवाले, तुम्हाला उंचीची मर्यादा किती आहे?
एकशे पंचावन्न.
तू कश काय बाबा एकशे पंचावन्न भरली? पाच सेंटीमीटर तुम्हाला आर आर पाटील गृहमंत्री असताना पाच सेंटीमीटर उंची शिकली, मुलांसाठी उंची केली. आताच्या सरकारनं मुलांसाठी सुद्धा पाच सेंटीमीटर उंची शिकली केली. आता मुली पाच सेंटीमीटर कमी केल्यामुळे मुलींची संख्या जास्त मुलं घरी आहेत. या पाच सेंटीमीटर एक एक सेंटीमीटर दोन सेंटीमीटर उंची घरी राहत होते, ते आता पोलीस. मुलींच्या परदेशी शिक्षणाची व्यवस्था कारण मुलीला जागेवर व्यवस्था असतील, सगळ्याच हॉस्टेल वगैरे असलं तरच शिक्षण होतं. तसं तर माझ्यासारखी सातवी नापास बायको करावं लागते. माझी बायको सातवी नापास, शाळाच नव्हती. शाळा उभी करून मला ह्या गव्हर्नमेंटनं त्यावेळेला जिथं मी कॉलेज काढ आणि तिथंच शिकून माझी सून बीएससी नर्सिंग बीएससी हे सरकारनं निर्णय घेतला. म्हणून सांगे आपल्या या कामसू सरकारनं त्या ठिकाणी निवडून देण्यासाठी किंवा पुन्हा सरकार बसवण्यासाठी आमच्या सरकारनं त्या ठिकाणी परत विधानसभेत पाठवाल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.